anything, anything कोणताही किंवा कोणतीही, काहीही, पाहिजे ते, हवे ते किंवा काहीच. बघा, कोणतीही किंवा कोणताही गोष्ट, काहीही, पाहिजे ते, हवे ते किंवा काहीच. She didn't say anything. ती काहीही म्हणाली नाही. anything काय अर्थाने आला? काहीही या अर्थाने. I didn't see anything new. मी काहीही नवीन पाहिलं नाही. ओके, इथे पण काहीही या अर्थाने आलंय. He didn't do anything wrong. त्याने काहीही चूक केली नाही. ओके, काहीही. आता पुढे बघा. You can draw anything. तुम्ही पाहिजे ते, पाहिजे ते काढू शकतात. anything इथे काय अर्थाने आला? पाहिजे ते या अर्थाने आलेला आहे. Anything is possible with effort. प्रयत्नाने काहीही शक्य आहे. परत इथे काय अर्थ आला? काहीही. Okay. Anything is possible if you believe in yourself. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवल्यास कोणतीही गोष्ट शक्य आहे. Okay. She didn't say anything about the plan. परत anything हा इथे आलेला आहे काहीच या अर्थाने. She didn't say anything about the plan. तिने योजनेबद्दल काहीच सांगितले नाही. You can ask me anything. तुम्ही मला कोणतीही गोष्ट, इथे अर्थ आलेला आहे कोणतीही गोष्ट. You can ask me anything. तुम्ही मला कोणतीही गोष्ट विचारू शकता. ओके.